नांदेडच्या नाईकनगर भागात एक महिन्यापूर्वी एक घटना घडली होती. नाईकनगर भागामध्ये राहणारं जे दाडगे कुटुंब आहे, त्या कुटुंबामधले विक्रम दाडगे यांच्या पत्नीने त्यांच्यावर जीवघेणा असा हल्ला केला होता. अक्षरशः लोखंडी रॉडने त्यांना मारहाण केली होती आणि त्यांचा असा आरोप होता, जे दाडगे कुटुंब आहेत त्यांचा, की आमची 37 लाख रुपयाची फसवणूक झालेली आहे. आपल्यासोबत स्वतः आज कांताबाई दाडगे आहेत, ज्यांची फसवणूक झाली आहे. खरं तर ही फसवणूक त्यांच्या मुलाच्या सासरवाडीकडच्यांनीच केलेली आहे आणि आता त्यांची अशी मागणी आहे की 420चा गुन्हा जो आहे तो त्यांच्या सासरवाडीकडच्या ज्या मुलाची जी सासरवाडी आहे त्यांच्यावर दाखल व्हावा. आपल्यासोबत स्वतः दाडगे काकू आहेत. आता तुमची मागणी आहे की 420चा गुन्हा त्यांच्यावर दाखल व्हावा.
हां.
तर तुम्हाला काय आता काय म्हणते, विमानतळ पोलीस स्टेशन गुन्हा का दाखल करून घेत नाही?
गुन्हा दाखल करून घेत नाही आहेत ते, टाळाटाळ करायला, हेतू पुरस्पर टाळाटाळ करायला लागलेत.
बरं बरं, कशामुळे टाळाटाळ व्हायली?
हां.
कारण तुमची फसवणूक झाली, तुमच्याकडे पुरावे आहेत.
पुरावे आहेत, सगळं आहे माझ्याकडं, पण का बरं टाळाटाळ करतायत काय नाही ते ते तर त्यांनाच माहिती.
बरं.
हां.
या संदर्भात तुम्ही जे परिक्षेत्र जे IG साहेब आहेत त्यांची नांदेडच्या भेट घेतलेली आहे, त्यांनी काय आश्वासन दिले तुम्हाला?
हां. त्यांनी आश्वासन दिलं म्हणण्यापेक्षा त्यांनी मला, मी मागे गेल्या महिन्यामध्ये सुद्धा त्यांची भेट घेतली होती, तर माझा अर्ज, माझे जे पुरावे पाहून त्यांनी आदेशित केलं होतं विमानतळ पोलीस स्टेशनला की यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करा, यांची चौकशी करा आणि याच्यामध्ये तथ्य आढळलं असेल तर तुम्ही त्यांच्या संबंधितावर गुन्हे दाखल करा, असं त्यांनी स्पष्ट आदेशित केलं असतानासुद्धा हे विमानतळ पोलीस स्टेशनचे जे इन्चार्ज आहेत कमटेवाड सर, हे आरोपीवर गुन्हा दाखल करत नाही आहेत.
बरं.
हां.
तुम्ही त्यांना दाखवलं का तुमचे पुरावे, ते जे जे फसवणूक झालेली आहे?
दाखवले, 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 पुरावे दाखवले, सगळं पाहूनच तर त्यांनी आदेशित केलेलं आहे ना त्यांना.
बरं.
हां.
आता हे जे कागदपत्र आहेत ते अहवाल कुठून काय प्राप्त झाले विमानतळ पोलीस स्टेशनला, तरी पण काय गुन्हा दाखल होत नाही?
हां, सहाय्यक सरकारी, हां, सहाय्यक संचालक सरकारी अभियोक्ता यांचा पण अहवाल त्यांना मिळालेला आहे की संबंधितावर म्हणजे केस दाखल करा, की याच्यामध्ये तथ्य, यांच्या तक्रारीमध्ये तथ्य आढळून आल्यामुळं यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा, असं त्यांचं पण म्हणणं आहे.
अभियोक्ता नांदेड. अजून? बरं.
आणि जे SP ऑफिसचे ॲडिशनल SP आहेत त्यांनीसुद्धा तसंच माझे अर्ज वगैरे पाहणी करून त्यांनी तक्रारीमध्ये त्यांनासुद्धा तथ्य आढळून आल्यामुळं त्यांनी पण यांना आदेशित केलेलं आहे विमानतळवाल्यांना की यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करा, तरी पण ते दाखल करून घेत नाही आहेत. हां.
मग आता काय तुमची पुढची मागणी काय?
आता याच्यावरून असं स्पष्ट दिसतंय की काहीतरी आर्थिक हां, देवाणघेवाण असल्यामुळं किंवा आणखी काही त्यांचं हे असेल त्याच्यामध्ये लाभ.
देवाण. तुम्हाला न्याय मिळत नाही.
कारण माझ्या जे मुलाचा सासरा आहे, त्यांचं बार आहे, तर त्यामुळे हे तिथं नेहमीच जात असतात.
बरं बरं बरं, म्हणजे तुम्हाला न्याय मिळत नाही आहे, तुमच्यावर अन्याय झाला आहे आणि पोलीस स्टेशन अपेक्षाच नाही न्यायाची पोलीस स्टेशनकडून.
हां. न्यायाची अपेक्षा आहे मला सगळ्याकडूनच, कारण मी 2 वर्षापासनं विविध ठिकाणी अर्ज देतच आहे. ही माझी मागणी काही आत्ताची नाही आहे गुन्हा दाखल करून घ्या म्हणून. माझी फसवणूक झालेली आहे हे मी 2 वर्षापासनं, 2024 पासून मी कलेक्टर ऑफिस, SP office या ठिकाणी मी बऱ्याचदा हे केलेलं आहे. मी यापूर्वी पण आपल्या चॅनलच्या माध्यमातून या गोष्टी दाखवलेल्या आहेत की हे पहा, मी या या ठिकाणी अर्ज दिलेले आहेत की बाबा माझी अशी अशी फसवणूक केलेली आहे माझ्या युवायाने, की माझ्या मुलाला व्यवसाय लावून देतो म्हणून माझ्याकडनं 12.5 लाख रुपये काढले. त्याच्यानंतर माझ्या इवायाच्या व्यवसायामध्ये त्यांना मदत म्हणून माझ्याकडून उसने त्यांनी पैसे घेतले होते की आमच्याकडं आमचं बार टाकलं की मी तुम्हाला 2 महिन्यामध्ये पैसे परत देतो, असं स्वतः माझ्या इनबाईनं अनिता परळे तिनं सांगून माझ्याकडून हे पैसे काढलेले आहेत. आता नवीन सोयरी पण असल्यामुळं मला काही त्यांना पैसे देत नाही असं नकार द्यावा वाटला नाही किंवा भीड तुटली नाही मला. तर मी त्यांना माझ्याकडे होते पैसे म्हणून मी दिले मदत म्हणून त्यांना. पण त्यांचं काम होतं की बाई माझे पैसे जेव्हा मला गरज लागेल तेव्हा माझे पैसे मला परत द्यावे. पण त्यांनी हे वेगळंच प्रकरण काढलं, माझ्या आम्हाला धमक्या काय द्यायला लागले. हां, मी पैसे माझे स्वतःचे पैसे देऊन मलाच उलटा धमक्या द्यायला लागले, तुमचे तंगडे तोडतो, तुमच्या मुलाचे हातपाय तोडतो, हां, पैशासाठी तुमच्या दोघांना खतम करतो.
बरं, तुमची काय आता मागणी काय आहे आता सध्या आणि तुम्ही काय असं देखील कळते की आत्मदहनाचा इशारा देणार आहात तुम्ही?
हो, मग आता न्याय भेटत नसलं तर काहीतरी न्याय मिळेपर्यंत माणसाला काहीतरी करणं भागच आहे ना आता. हां, मी अनेक ठिकाणी आम्ही दोघंच मायलेकरं असल्यामुळं आमच्या पाठीशी कोणाचा पाठिंबा नाही असं समजून आमच्या युवाई जिकडं तिकडं पैसे चारतात आणि आमच्या कारवाई होऊ देत नाहीत त्यांच्या विरोधामध्ये.
कुठे अर्ज देणार आहात?
आता मी हां,
आत्मदहनाचा इशाऱ्याचा अर्ज कुठे कुठे देणार होता?
आता मी कलेक्टर ऑफिसला देणार आहे. हां, की मला जर न्याय नाही मिळाला, यांच्याविरुद्ध गुन्हा जर नाही दाखल झाला तर मी आत्मदहनाचा इशारा देणार आहे. हां,
नक्कीच आपण पाहू शकतो की नांदेडच्या नाईकनगर भागातले हे कुटुंब आहे, दाडगे कुटुंब, आणि त्यांच्यावर अन्याय झाला आहे. त्यांच्या सासरवाडीकडून, त्यांच्या मुलाच्या सासरवाडीकडून त्यांची फसवणूक करण्यात आली आहे. आता अक्षरशः 37 लाख रुपये इतकी फसवणूक त्यांची झालेली आहे. किती किती रक्कम होती एक्झॅक्टली? रक्कम किती होती?
एक्झॅक्टली एकूण रक्कम माझे 37 लाख रुपये त्यांच्याकडून येणं आहे.
बरं.
हां, पैसे परत मागत आहे म्हणून पैशाचा विषय बाजूला राहण्यासाठी किंवा विषयांतर मूळ मुद्द्यापासून लोकांचं लक्ष दुसरीकडे विचलित करण्यासाठी आमचे युवाई दिगंबर परळे, अनिता परळे, वैष्णवी परळे माझ्या मुलावर खोटे नाटे आरोप करतात, माझ्यावर खोटे नाटे आरोप करतात, आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांनी. स्वतः पळवून घेऊन, स्वतः चटके लावून घेऊन माझ्या मुलाला तिनं 324 मध्ये अडकवलेलं आहे. म्हणजे मूळ पैशापासून लक्ष दुसरीकडे जावं दुसऱ्यांचं आणि दुसऱ्याच याच्यामध्ये गुंतवून ठेवण्यासाठी मुद्दामून आमच्या मागे हे असे खोट्या केसेस तिनं लावलेले आहेत. आणि मी पैसे मागायला लागले म्हणून आमच्या दोघाला खतम करते, बघा तुमच्या दोघाला कसं खतम करते, तुम्हाला कसं खोट्या केसमध्ये अडकवते, असं म्हणून आम्हाला त्रास देण्यात येत आहे. त्या मुलावर आमच्या घरातच हल्ला करून मला आणि माझ्या मुलाला त्यांनी मारलेलं आहे. माझ्या मुलावर जीवघेणा हल्ला केला, बेदम मारहाण केली, त्याचा हात मोडला, हातापायाला टाके पडले त्याच्या, तरी पण पोलिसांनी अजूनपर्यंत त्यांना अटक केलेली नाही.
बरं.
हां, आणि जे आमचे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहेत ते अटक करायला गेले तर कमटेवाड साहेब त्यांना म्हणतात तुम्ही तिकडं जायचं नाही, त्यांना अटक करायची नाही.
दबाव त्यांच्यावर दबाव आणतात.
हां, त्यांच्यावर दबाव आणतात की तुम्ही तिकडं जायचं नाही, त्यांना अटक करायची नाही.
बरं. बरं.
हां, असं म्हणजे काम करणाऱ्या प्रामाणिक अधिकाऱ्यालासुद्धा ते काम करू देत नाहीत. हां, मग याचा अर्थ आम्ही काय समजायचा की हे पैसे घेऊन त्यांना पाठीशी घालत आहेत गुन्हेगाराला, असंच म्हणावं लागेल ना मग आता.
बरं.
हां,
बरं. 37 लाख रुपयांची फसवणूक झालेली आहे. तुमच्या मुलाला भविष्यात व्यवसाय लावून देतो म्हणून हे पैसे जे कांताबाई दाडगे यांनी त्यांच्या इवायला दिले होते, पण कोणत्याही त्यांना व्यवसायाला त्यांनी लावलं नाही अशी त्यांचा आरोप आहे.
व्यवसाय लोन.
आणि त्यांचे पैसे देखील त्यांनी परत केले नाही. त्यामुळे दाडगे कुटुंब जे आहे ते विमानतळ पोलीस स्टेशन नांदेड यांच्याकडून न्यायाची अपेक्षा करते. त्यांच्यावर 420चा गुन्हा फसवणुकीचा दाखल व्हावा अशी मागणी दाडगे कुटुंब करताना पाहायला मिळते. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Nanded.
पैसे.